नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR.
पेसा भरतीच्या मागणी आंदोलनास युवा आदिवासी संघाने पाठिंबा दिला. अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्ग पेसा भरतीच्या मागणीकरिता एक ऑगस्टपासून सुरू असलेल्या बेमुदत आंदोलनाला जव्हार आदिवासी संघाने आपला पाठिंबा दर्शवला आहे. युवा आदिवासी संघाने उपविभागीय जिल्हाधिकारी व दंडाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार, तहसीलदार जव्हार, उपविभागीय पोलीस अधीक्षक जव्हार, गट विकास अधिकारी, पोलीस निरीक्षक जव्हार पोलीस ठाणे यांना निवेदन सादर करून उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करण्याकरिता जव्हारच्या आदिवासी चौक व नाशिक नाका येथे रास्ता रोको करत आपला पाठिंबा जाहीर केला. सतरा संवर्ग पदभरती व्हावी या मुख्य मागणीकरिता नाशिक येथे आदिवासी आयुक्त नाशिक आदिवासी भवन यांच्या कार्यालयासमोर गोल्फ मैदानावर आदिवासी समाजाच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी आपल्या न्याय हक्कासाठी बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जव्हार युवा आदिवासी संघाच्या वतीने रस्ता रोको करून शासनाने मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलनाची तीव्रता अजून वाढवण्याचा इशारा आदिवासी संघाने आपल्या निवेदनामार्फत जाहीर केला आहे. दिनेश आंबेकर, NIRBHID SAMACHAR, Jawhar.